Khultabad तालुक्याचे पाणी फाउंडेशनचे समन्वयक ज्ञानेश्वर इधाते हे जेव्हा माटर गावातल्या शेतकरी गटातील महिलांसोबतची मीटिंग आटपून बाजार सावंगी गावात पोहोचले तेव्हा गटातील एका महिलेकडे पाहून त्यांच्या मनात जरा संभ्रम निर्माण झाला.
आल्याच्यानंतर समोर एक ताई दिसल्या, ज्या माटरगावमध्ये मला ज्या ताई दिसल्या त्याच ताई इथं दिसल्या. मी म्हटलं, ताई आत्ता तर तुम्ही तुमच्या गावी होता आणि तुम्ही एवढं इथं केव्हा आल्या? तर त्या हसायला लागल्या. त्यानुसार मी जादू केली, मी आत्ता इथून इकडं आले. म्हणलं असं नाही, खरं सांगा तुम्ही कशा आल्या?
गोंधळ वाढतच गेला आणि मग अखेर महिलांनी एक खुलासा केला.
म्हणलं सर तुम्हाला भात आला असेल ते पुष्पाताई म्हणलं ज्या सांगीला आहे त्या, आणि ह्या ज्या आहे हे विमलताई आहे, या जुडवा बहीण आहे. मग त्यांना तेव्हा समजा समजलं की बा हे जुडवा बहीण आहे म्हणून. जे समजा विमलताईला आवडतं तेच पुष्पाताईला एक दाणी लंबी पोत आणि नाकामध्ये नथ, त्या दोघींना नथ खूप आवडते.
लोक सगळे हसत येतात, तुम्ही सारखेच कपडे नेसत आहे, तुम्ही वेगळे वेगळे घ्या, मग तुम्हाला तेव्हा ओळखू यायचं ना. नाही आम्ही म्हणतो बरं आहे असंच देवानंच दे आपल्याला तसं समजा, तर तसं आपल्याला राहणंच आहे ना.
अशातच यंदा जेव्हा फार्मर कप आला तेव्हा पुष्पाताईंनी तर आपल्या गावात शेतकरी गट तयार केला, पण विमलताई मात्र अजून त्यांच्या गावातल्या गटात सहभागी झाल्या नव्हत्या.
विमलताईच्या घरच्यांनी ट्रेनिंग घेतली ती काकांनी आमच्यासोबत. मग काकांनी भरपूर समजून सांगितलं त्यांना, तर त्या म्हणे जमणार नाही म्हणे.
पण असं होऊ देतील त्या जुळ्या बहिणी कसल्या? पुष्पाताईंनी लगेच विमलताईंना फोन केला.
त्यांनी त्यांना फोन केला का हा गट चांगला आहे, तुम्ही करा, तू नाही म्हणू नको बा जसा गटासाठी.
मग काय, एका झटक्यात विमलताईसुद्धा त्यांच्या गावातील महिला शेतकरी गटात सामील झाल्या. आज या दोन्ही गटांचं काम अगदी जोरात सुरू आहे. दोघांमध्ये जशी एक स्पर्धाच लागली आहे.
आम्ही दसपर्णी केली, यायला म्हणलं तुम्ही केली का? ते म्हणे केली. बी उगवलं, तुम्ही उगवलं का? म्हणे हा. मग असं कॉन्टॅक्ट चालू राही आमचे.
पुष्पाताईचे फोटो आमच्याकडे येतात, आमचे फोटो त्यांच्याकडे जातात पुष्पाताईकडे. आठवण येते त्यांची पुष्पाताईची.
दोघींमध्ये अशी स्पर्धा रंगली. त्या जर कधी आपण जर कधी फोन केला तर आपण विचारतो तू कशी आहे, काय आहे, लेकर बाळ कसे आहे. ह्या दोघी मैत्रिणी एकमेकीला विचारत्या तुझ्या गटाचे मार्क किती आहे, आज आम्ही हे काम केलं, तू काय काम केलं.
गटशेती करत, एकत्र काम करत गटातील महिला एकमेकींच्या सख्या नव्हे, पक्क्या नव्हे, तर अगदी जुळ्या बहिणीच झाल्या आहेत.
म्हणजे आम्ही जुळ्या बहिणीपेक्षा बी जुळ्या बहिणी झालो आणखीन, इतका आनंद वाटतो आम्हाला लगेच छान.
आता आम्ही दिवसभर एका शेतात काम करतो ना, असं वाटतं हे काय एखादी यात्रा आहे का एखादं खूप मोठं लग्न आहे, आणि इतका आनंद येतो त्या शेतीमध्ये. असं वाटतं आम्हाला प्रत्येक दिवशी असं आम्ही बाहेरच पाहिजे, असं एकत्रच पाहिजे असं वाटतं आम्हाला.